नमस्कार, मी पूजा पवार माझ्या मराठी व्लॉग चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. तर आज मी तुम्हाला स्वामी संदेश काय आहे ते सांगणार आहे. तर बघा, स्वामी म्हणतात, तुम्हाला माहीत आहे का, कधी कधी शांत राहणे आणि काहीही न बोलणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. सर्व काही माझ्या हातात सोडा आणि तुमचा एकही मिनिट काळजीत घालवू नका. तुमची काळजी मला द्या, मी त्यांची काळजी घेईन. तर स्वामी पुढे सांगतात, तुमचे हृदय द्वेषापासून मुक्त करा, तुमचे मन चिंतापासून मुक्त करा, साधेपणाने जगा, अधिक द्यायला शिका, कमी अपेक्षा ठेवा. जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथे खरा आनंद आहे. जर तुम्हाला एखादा आनंद मिळवायचा असेल तर माझ्या पाऊलखुणांचे अनुसरण करा. स्वामी म्हणतात, मी तुला क्षमा करतो. मला तुम्ही तुमच्या चुका ओळखायला हव्यात. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. पुढे स्वामी म्हणतात, जे चांगले आहे ते पहा आणि रात्रंदिवस चिंतन करा. सकारात्मक गोष्टी निवडा. बाळ, मी तुझ्यावर प्रचंड प्रेम करतो, तू माझं बाळ आहेस, असं सुद्धा स्वामी म्हणतात. तर आता पुढचा संदेश स्वामींचा आहे तो म्हणजे पाठलाग करू नका, भीक मागू नका, ताण देऊ नका, निराश होऊ नका, प्रयत्न करा आणि त्याचबरोबर आराम देखील करा. जेव्हा तुम्ही खरे प्रयत्न कराल तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मीही तुमची साथ देईन, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेन, तुम्हाला पाहिजे ते सर्व मी देईन. आपल्या स्वप्नांचे अनुसरण करा. तुम्ही फक्त प्रयत्न केल्यावर तुम्हाला पाहिजे ते बनू शकता. सकारात्मक विचार करा, बदल स्वीकारा, स्वतःवर विश्वास ठेवा, कधीही हार मानू नका. मी तुझ्यासोबत आहे असं स्वामी म्हणतात. तुमच्या आयुष्यात अशी वेळ येईल जेव्हा लोकांना त्यांनी तुम्हाला का चुकीचे वागवले याचा पश्चाताप होईल. माझ्यावर विश्वास ठेव, ते नक्की होईल. स्वामी म्हणतात, मला समजते की जीवन चढ उताराने भरलेले आहे, पण तुम्ही घाबरू नका, कारण मी तुमचाच आहे. तुम्ही जिथे जाशीला तिथे मी तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. स्वतःशी धीर धरा. तुम्ही प्रयत्न करत आहात. जर तुम्हाला काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा कुठेतरी पोचायला विचार करण्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर ते ठीक आहे, पण इतर लोक काय करत आहे त्यांची तुलना न करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी योग्य वेळ, योग्य गोष्टी घडतील, त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही देखील लवकरच यशाच्या शिखरावर पोहोचणार आहात. माझी वेळ कायम अचूक आहे. मी तुमच्यासाठी योग्य वेळी सर्व काही करेन. विश्वास ठेवा, मी सर्व काही ठीक करणार आहे, असं स्वामी म्हणतात. नेहमी सावध राहा आणि शांत राहा. मी तुमचे रक्षण करणार आहे, कारण तू माझं लेकरू आहेस. स्वामी प्रेमाने म्हणतात की मी तुझ्यासोबत कायम आहे. मी कोणत्याही रूपात तुझ्या समोर येत आहे. तू फक्त ओळखायला शिक.
तुम्हाला यश मिळण्याच्या शक्यतेची भीती वाटते म्हणूनच तुम्ही पुढे जात नाही. आपण सेट केलेल्या मानकांना घाबरत आहात. भिवू नकोस, कारण मी तुझे नेतृत्व करीन, असे स्वामी म्हणतात. आता बघा, तुमच्या मार्गावर काहीतरी मोठे आणि चांगले घडत नसेल तर तुम्ही त्यासाठी प्रयत्नच करत नाही असा त्याचा अर्थ होतो. तर त्यासाठी आपल्याला चांगले प्रयत्न केले पाहिजे, ते कधीही मध्येच सोडले नाही पाहिजे. तर बघा, हे संदेश स्वामींनी आपल्यासाठी दिलेले आहेत, तर आपणही त्याचं पालन केलं पाहिजे. स्वामी आपल्या पाठीशी तर आहेतच, पण कधीकधी काही लोकांना असं वाटत असतं की माझं मन हरलेलं आहे, मला कुठलाही मार्ग दिसत नाही, मनात कोणती तरी चिंता असेल, काहीतरी अडचणी असतील किंवा कोणती तरी समस्या असेल. तर अशा लोकांनी काय करायचं आहे, मी जो पुढील उपाय सांगणार आहे तो करायचा आहे. तर बघा, काही लोकांना असं वाटत असतं की आपण खूप मोठ्या संकटात आहे, आपण एकटे आहोत, सगळे जग आपल्या विरोधात आहे. ते काहीतरी काम सुरू करतात पण त्यात ते हरतात, फसतात, पडतात किंवा काहीतरी प्रश्न असतात त्यांची उत्तरं त्यांना सापडतच नाहीत. काही समस्या असतात त्यांचे मार्ग त्यांना सापडतच नाहीत. त्यावेळी त्या माणसाला काय करावे ते समजत नाही, कुठून सुरुवात करावी हे समजत नाही, पुढे कसं जावं हा मार्गसुद्धा दिसत नाही. तर अशा वेळेस काय करावे? तर बघा, यातून मार्ग जर काढायचा असेल तर आपल्याला स्वामींच्या पुढं बसायचं आहे. वेळेची अट नाही, तुम्ही कोणत्याही वेळी स्वामींसमोर हात जोडून बसू शकता. स्वामींसमोर बसल्यानंतर अगोदर आपलं मन शांत करायचं आहे. त्याच्यानंतर एक अगरबत्ती लावायची आहे. नंतर डोळे बंद करून हात जोडून स्वामींना नमस्कार करा आणि तुमच्या मनात काय चाललंय, कोणती अडचण आहे, कुठली समस्या आहे, कुठला मार्ग तुम्हाला मिळत नाही, कोणत्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळत नाही, हे सगळं काही स्वामींना तुम्ही सांगा. तुम्हाला काय हवं आहे, कोणत्या समस्येतून तुम्हाला बाहेर जायचं आहे, हे तुम्ही स्वामींना सांगा. हे सगळं काही तुम्ही स्वामींना डोळे मिटून हात जोडून सांगा आणि स्वामींना प्रार्थना करा की स्वामी तुम्हीच आता मला काहीतरी मार्ग दाखवा. फक्त एवढंच आपल्याला स्वामींना सांगायचं आहे. आता हाच उपाय तुम्ही स्वामी केंद्रात किंवा मठातही करू शकता, पण जर आपण घरी आपल्या देवांसमोर, आपल्या स्वामींसमोर बोललात तर त्याचा जास्त प्रभाव पडणार आहे. कारण आपल्या घरात, आपल्या देवघरात आपल्याशिवाय तिथं कुणीही नसणार आहे. त्यामुळे आपले मन शांत होणार आहे. तिथं फक्त स्वामी आणि आपणच आहे असं आपल्याला वाटणार आहे. म्हणून हा उपाय घरी केला तर खूप चांगले होईल. स्वामी आपल्याला कधीच नाराज करत नाहीत, त्यामुळे तुम्हाला ह्या प्रश्नाचे उत्तर लगेचच तुम्हाला मिळेल, लगेचच तुम्हाला मार्ग मिळेल. आता आपल्याला अशांत मन शांत करण्यासाठी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत?
हे बघूया. तर त्यासाठी आपण पॉझिटिव्ह विचार केले पाहिजे. काही गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत. तर त्या म्हणजे आपण नेहमीच सकारात्मक विचार केला पाहिजे. मी रोज सर्वत्र आनंद आणि आनंदी अनुभवतो. दिवसेंदिवस मी आणि माझे आयुष्य सुंदर होत आहे असा विचार केला पाहिजे. मी दररोज माझी उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या जवळ येत आहे असा विचार आपण केला पाहिजे. मी माझ्या वेळेचा सदुपयोग करत आहे आणि मी माझे प्रत्येक काम वेळेवरच पूर्ण करीन. मी माझ्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक संधीचं सोनं करणार आहे. माझ्या आयुष्यात दररोज आश्चर्यकारक गोष्टी घडत जातील, पण त्यामुळे मी अजून चांगल्या रीतीने धैर्य प्राप्त करेन. मी माझे धैर्य आणि सहनशीलता दररोज वाढवणार आहे. मला पाहिजे असलेल्या सगळ्या गोष्टी मिळवण्याची आणि पूर्ण करण्याची माझ्यात शक्ती आहे, सामर्थ्य आहे असं आपणही मानलं पाहिजे. तर या गोष्टी आपणही पाळल्या पाहिजेत, कारण स्वामी आपल्या पाठीशी असतील तर पुढचा मार्ग कितीही काट्याकुट्याचा असू दे, तो मोकळा करण्याची एक ताकद आपल्यामध्ये येते, एक शक्ती आपल्यामध्ये येते. आणि म्हणूनच स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण आपले प्रयत्न सोडले नाही पाहिजेत, तरच उंच शिखरावर आपण पोचणार आहोत. कधीही निगेटिव्ह विचार करायचा नाही, पॉझिटिव्ह विचारच करायचा. आपल्या हातून हे काम होणार की नाही हा विचार करण्यापेक्षा आपण हे काम करणारच आहे अशी जिद्द आपल्यामध्ये असली पाहिजे, कारण कष्ट करणाऱ्याच्या हातात यश असतं. स्वामी म्हणतात, प्रयत्नार्थी परमेश्वर, तू प्रयत्न कर, तुला माझी साथ आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमधील स्वामी संदेश पटले असतील, स्वतःला कसं मोटिवेशन करायचं हे तुम्हाला पटलं असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.